परतवाडा शहरातील निलेश भाऊ दोड, बाबा आर्किटेक्ट कोणाला माहीत नाही, तर त्याच्या आईच्या म्हणजे एक नुकतंच त्याचा देहावसान झालं, त्यानिमित्त की नाही आज त्यानं एक रक्तदान सोहळ्याचं आयोजन केलं. आता सर्वसामान्य जर आपण विचार केला व कोणाचं निधन झालं तर आपण की जे पारंपरिक कार्यक्रम असतात ते करतोच, पण पारंपरिक कार्यक्रम करून काहीतरी सामाजिक संदेश द्यायचा प्रयत्न त्याने या कार्यक्रमाच्या माध्यमातून केला. त्या ठिकाणी जवळपास 70-80 लोकांनी येऊन रक्तदानचा कार्यक्रम म्हणजे सहभाग केला, स्वतः रक्तदानही दिलं. आता गोष्ट अशी आहे की कोणाचं असं देहावसान होणं किंवा कोणाचा वाढदिवस असणं, यावेळेस रक्तदानाचा वसा जर आपण राबवला की रक्ताची लय गरज आहे आणि बाबा इतक्या मोठ्या प्रमाणात काही की बिमार आहेत की ते 15-15 दिवसात आणि एका एका महिन्यात रक्तदान पाहिजे. तर परतवाडा शहरातील मोठ्या प्रमाणात जे लोक आहेत जे नियमित रक्तदान करतात त्याने या कार्यक्रमात सहभाग घेऊन रक्तदान केलं, स्वतः त्यानेही रक्तदान केलं, दाखवून राहिले ते. तर हा कार्यक्रम कसा होता आपण पाहून घेणार आहोत.
तर माझ्यासोबत या साऱ्या कार्यक्रमाचे आयोजक बापा, कोण नाही ओळखत बाबा, आर्किटेक्ट माणसं काय काय मस्त बिल्डिंगा बांधतात. याचं कन्स्ट्रक्शन आपल्या पुऱ्या 4-5 तालुक्यात प्रसिद्ध आहे ना सर. मला मस्त पटलं बा, म्हणजे आईचा श्रद्धांजली हा कार्यक्रम आणि त्यात तुम्ही रक्तदान ठेवलं.
बरोबर. आईची 2 तारखेला डेथ झाली, तिला किडनीचा आजार होता, त्यात ती गेली. नंतर म्हटलं की चला आपण ज्या पारंपरिक गोष्टी आहेत त्या तर पूर्ण केल्या, त्याच्या व्यतिरिक्त म्हटलं सामाजिक काहीतरी बांधिलकी आपण लागतो, समाजात राहतो, काहीतरी देणं लागतं. तर त्या अनुषंगानं ब्लड डोनेशन कॅम्प घेतला आणि त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद नागरिक देत आहे. आतापर्यंत 50 एक बॅग ब्लड डोनेशन झालेलं आहे आणि 4 वाजेपर्यंतचा वेळ आहे, अजून 50-70 बॅग होतील अशी अपेक्षा आहे.
तर पण मला एक गोष्ट सांगा, आता मग रक्तदानच करून घेतलं तुम्ही, कसं आहे काही एखाद्या ठिकाणी काही वाटवूट केलं असतं, पण तुम्ही सारं तुमचं खटलंय मला या ठिकाणी दिसून आलं.
बरोबर. रक्तदान यासाठी घेतलं की सर्व गोष्टी बनवता येते, पण मेडिकल सायन्समध्ये अजून रक्त बनवायचं काही असं संशोधन झालेलं नाही. आणि डॉक्टर लोकांचं असं म्हणणं आहे की रक्त बनवता येत नाही, हे आपल्याला माणसाचंच घ्यावं लागते आणि माणसालाच द्यावं लागते. त्या हिशोबानं मग विचार केला की आपल्याला रक्तदान शिबिरच घ्यायचं. त्यामुळं मग हा निर्णय घेतला की रक्तदान शिबिर दर 23 जुलैला दरवर्षी आता घ्यायचं, कारण 23 जुलैला आईचा जन्मदिवस असते, म्हणजे तिच्या स्मृतिप्रित्यर्थ एक आठवणही राहते आणि त्या दिवशी आपण एक रक्तदान करायचं.
का हो सर, आता रक्तदानाचा तुम्हाला भल्ला तुमचा कॉन्सेप्ट पटला. म्हणजे मी आता रक्तदान आता लय ठिकाणी असतात बरोबर, लय ठिकाणचे लोक जे फोन रक्तदान रक्तदान, पण असा उपक्रम पडला नुसतं रक्तदानाचा का आणखीन काय आपल्या डोक्यात काही उपक्रम आहे बुवा अजून?
हा, रक्तदानाच्या व्यतिरिक्त अजून वृक्षदान, म्हणजे पावसाळा आला की त्याच्या अगोदर आम्ही काही ज्या बिया आहेत, जशा सीताफळाच्या बिया वगैरे, त्याचे बॉल्स वगैरे बनवून जे मेळघाटात जंगलानं फेकायचे, म्हणजे जेणेकरून सीताफळाची झाडं लागतील. तसेच गावरानी आंब्याची झाडं आहे, जवळपास 400 कलमा मागच्या वर्षीपासून मी घरी बनवून ठेवलेले आहे. त्यातले काही ग्राफ्टिंग केलं तर काही ज्या गावरानी आंब्याच्या झाडं आहे तर ते मेळघाटात लावायचे किंवा जे लोक इंटरेस्टेड आहे की आम्ही आमच्या धुऱ्याने लावतो, तर त्या हिशोबानं गावरानी आंब्याच्या झाडं लावायचे. कारण कत्तल भरपूर होते गावरानी आंब्याची, पण नवीन झाडं कोणी काही लावत नाही. कारण लोकांचं म्हणणं आहे की त्याला खूप 15-15, 20-20 वर्ष लागते. पण आपल्याला नाही भेटणार, पण कमीत कमी आपले पोरं नातवंड त्या लोकांना गावरानी आंबे आपल्याकडचे भेटतील. त्यामुळं त्या गावरानी आंब्याचे जे वृक्ष हे बनवून, प्लांट्स बनवून त्याचं पण दान करू, तोही एक संकल्प आहे. त्याच्या व्यतिरिक्त आदिवासी एरियामध्ये पुस्तकं, शालेय साहित्य जे आहे, प्लस कपडे वगैरे हे आम्ही रेग्युलर दान करत राहतो. पण आतापर्यंत आम्ही त्याचं काही कॅनव्हासिंग केलं नाही. पण आता असं वाटतं की कॅनव्हासिंग केलं काही कमीत कमी चार लोक त्याचं अनुकरण करतील आणि समाजोपयोगी गोष्टी त्यात प्रत्येकाच्या हातून घडतील, अशी एक इच्छा आहे.
नॉर्मली जर आपण पाहिलं तर सासू सुनीचं कोण्याच ठिकाणी, लय ठिकाणी म्हणजे आज 498ची कलम होती पहिले, पण आता विनोदाचा विषय सोडू, पण आपल्या सासूच्या स्मरणार्थ आयोजित केलेल्या कार्यक्रमात स्वतः सुनीन रक्तदान केलं. मला की नाही गोष्ट जर अशी म्हणजे लय युनिकच वाटलं ना बा एकदम, कसं काय सासूसाठी रक्तदान केलं, म्हणजे जगजाहीर गोष्ट आहे बरं, मला असं वाटते.
22 वर्षापासून आम्ही दोघी सोबत आहे आणि सासूंचं नेचर आम्हाला माहिती आहे कसं होतं. खूप प्रेमळ आणि त्यांना अशी गरिबाविषयी खूप दयामाया, कारण ते त्याच्यातून शून्यातून त्यांनी हे सगळं उभं केलं होतं. त्याच्यामुळे परिस्थिती काय आहे याची जाणीव त्यांना पुरेशी होती. आणि त्यांनी आधीच सांगून ठेवलं होतं की माझं जेव्हा हे होईल, म्हणजे याच्यानंतरचे जे प्रोग्राम राहतील ते न करता तुम्ही असं काही कराल की जेणेकरून गरीब लोकांना म्हणा किंवा ज्यांना गरज आहे तर त्यांची तुम्ही मदत करा. आम्ही नेहमी तसेही आमचे वाढदिवस वगैरे असतात ना, तर आम्ही माझ्या मुलांपासून आम्ही मेळघाटात जाऊन ते त्या पोरांसोबत सेलिब्रेट करतो, कारण माझ्या मुलीला, पोरांना, सगळ्यांना हेच आवडतं. आणि आता त्यांना श्रद्धांजली वाहण्याचा हा एक उपक्रम सुरुवात आहे, त्याच्यानंतर दरवर्षी करतच राहू. सासरे आणि दिरांच्या पुण्यतिथीला पण आम्ही जेवण देतो अनाथ आश्रमात. वर्षाला दोनदा आमचं जेवण असतं आमच्याकडं. आणि आता ही त्यांची भर त्याच्यात अजून.
तर माझ्यासोबत आपल्या परतवाडा शहरातले लहान लेकराचे डॉक्टर म्हणून ओळखल्या जाणारे श्री ठाकरे सर आहे. ठाकरे सर दोन आहेत, त्यातले इंद्रनील ठाकरे सर आहेत. सर, मला मस्त पटलं बा, कसं आहे, श्रद्धांजली तर श्रद्धांजली, दुसऱ्या बाजूने सामाजिक सेवा येऊन राहिली.
बिलकुल. आमचे मित्र निलेश दोड यांच्या आई श्रीमती प्रभाताई दोड यांचं 15 दिवसांपूर्वी निधन झालं. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ निलेश दोड यांनी हा रक्तदानचा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे.
त्यांच्या आई या तर आपल्यातून निघून गेल्या. ईश्वर कुटुंबियांना हे दुःख सहन करण्याची शक्ती देवो. पण त्यांनी जो हा सामाजिक उपक्रम राबवलेला आहे रक्तदान शिबिर, त्या अनुषंगाने अनेकांना जीवनदान मिळू शकतं. हे रक्त जे आज तिथे लोक डोनेट करून राहिलेले आहेत हे अनेक लोकांच्या कामात येऊ शकतं. आणि हे असे उपक्रम जे आहेत हे अजूनही राबवले गेले पाहिजेत. बऱ्याचशा लोकांना नेहमी नेहमी रक्ताची गरज असते. कुणाला थॅलेसिमिया असतो, कुणाला सिकलचा आजार असतो, कुणाला कुठले रक्ताचे आजार असतात. तर त्यावेळेस हे जे इथे डोनेट केलेलं रक्त आहे, मेळघाट ब्लड बँक आपल्या इथे आता सुरू झालेली आहे, तर इथून जे त्यांना मिळणारं रक्त आहे त्यामुळे अनेकांना जीवनदान मिळू शकतं.
श्रीमती प्रभाताई दोड यांच्या स्मृतिप्रित्यर्थ या ठिकाणी रक्तदानाचा कार्यक्रम आयोजित केला. रक्तदानाचा तुम्हालाच माहित आहे बाबा, काही उंच नेत्याचा वाढदिवस असला तर लोक भरभर अंगातलं रक्त काढतात, बापाचा वाढदिवस पुढे जाते, त्याला माहिती नाही, आठवतही नाही. लय जणांची माझी कंडिशन तेच आहे मतलब हो. पण निलेश दोड सरच्या माध्यमातून या ठिकाणी जो रक्तदान कार्यक्रम आयोजित केला, लय लोक येऊन राहिले, जाऊन राहिले, येऊन राहिले, जाऊन राहिले. हा काही असा काही सेलिब्रिटी प्रोग्राम तर नाही आपण या माध्यमातून रक्तदान करून जे लोक राजे रक्त देतच नाहीत ना, रक्त रक्त लागलं तर रस्त्यावर रक्त सांडवतात. एखादं काही उलचक प्रकरण झालं की कापकूप करायला रक्त सांडायला त्याला भेव वाटत नाही, पण रक्तदान करू नये. पाठीमागं तुम्हाला दाखवलंच ना चित्र की अशा काही पोरी ज्या त्या थॅलेसेमिया नावाची त्याला काही बिमारी आहे, त्याला दर 15 दिवसानं रक्त द्यावं लागते. काय अशा याला बिमाऱ्या आहेत, काही ब्लड कॅन्सरवाले लोक आहेत, काही डायलिसिस वाले आहेत, त्याला रेग्युलर रक्तदान करावं लागते. आपलं दिलेलं रक्त की नाही हे कोणातरी काम आहे. आणि सरांच्या माध्यमातून हा जो उपक्रम राबवला, खरंच हा उपक्रम चांगला. आणि तुम्हाला जर काही तुमचा घरचा कार्यक्रम असेल, त्यात जर छोटंसं तुम्ही रक्तदानाचा कार्यक्रम आयोजित केला तर 20-25 जण काही रक्त देत होता हो, पण त्यासाठी तुम्हाला मेळघाट ब्लड बँक जे आहे ना हे मोफत सेवा पुरवणार आहे. म्हणून असा आपल्या घरी जर काही उपक्रम असला तर त्यात तुम्ही रक्तदानाचा एखादा कार्यक्रम जर घेतला तर समाजासाठी आणि गरजू व्यक्तीसाठी लय महत्वपूर्ण आहे. बरं बापा, विचार करा या गोष्टीचा.